नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. युवा कवी शांताराम वाघ ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, सगळीकडेच पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर झाला आहे. शहरी भाग असो किंवा ग्रामीण भाग असो, पाणी हे जीवन आवश्यक असल्याने पाण्याच्या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. मात्र सहनशील नागरिकांच्या, जनतेच्या सहनशीलतेचा प्रशासन किती अंत पाहणार? आणि आज पाण्याअभावी नागरिकांना कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे हे सांगणारी कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे दुष्काळाची पाणीबानी. पावसाने दिली हुलकावणी, जमिनीतले आटले पाणी. उन्हाचा वाढला चटका, ओलेचिंब अंग घामाने. मावळल्या साऱ्या आशा, मावळल्या साऱ्या आशा, सुन्न झाल्या दाही दिशा. शहराच्या नकाशात सुरू झाली पुन्हा पाणीबाणी. शहराच्या नकाशात कायमचीच पाणीबाणी. सणासुदीचा महिना, नळाला पाणी येईना. सणासुदीचा महिना, नळाला पाणी येईना. पाणी गेले सरून, डोळे आले भरून. पाण्याच्या शोधात मनाला नाही शांती. पाण्याच्या शोधात मनाला नाही शांती. मिळेना पाण्याचे टँकर, लई दुष्काळ भयंकर, लई दुष्काळ भयंकर. पाण्याविन बेजार, पाण्याविन बेजार, पसरताय आजार. उन्हाचा वाढला पारा, उन्हाचा वाढला पारा, पाण्याला नाही थारा. उन्हाच्या कडाक्याने तापली या धरा, उन्हाच्या कडाक्याने तापली या धरा. थेंब थेंब पाण्यासाठी वन वन भटकंती, थेंब थेंब पाण्यासाठी वन वन भटकंती. दुष्काळाची पाणीबाणी, रोजचंच पाणी आणायचं कोणी. दुष्काळाची पाणीबाणी, रोजचंच पाणी आणायचं कोणी. पावसाने दिली यंदा हुलकावणी, जमिनीतले आता आटले हो पाणी. जमिनीतले आता आटले हो पाणी. प्राणी पक्षी पाण्याच्या शोधात फिरताय राणीवणी.
प्राणी पक्षी पाण्याच्या शोधात फिरताय राणीवनी. सुरू झाली आता पाणीबाणी, सुरू झाली आता पाणीबाणी. रोजचंच पाणी इथं आणायचं कोणी, रोजचंच पाणी इथं आणायचं कोणी. पावसाने दिली हुलकावणी, जमिनीतले आटले पाणी. सुरू झाली पुन्हा दुष्काळाची पाणीबाणी, सुरू झाली पुन्हा दुष्काळाची पाणीबाणी. रोजचंच पाणी आणायचं कोणी, रोजचंच पाणी आणायचं कोणी. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद, धन्यवाद.